मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जी पदभरती सुरू आहे गट क आणि गट ड साठी, तर मित्रांनो त्यांचे निकाल जे आहेत ते लागायला सुरुवात झालेली आहे. निकाल मित्रांनो लागलेले आहेत, तर आतापर्यंत कुठले कुठले निकाल लागलेले आहेत, त्याच्यानंतर राहिलेले निकाल जे आहेत ते कधी लागतील आणि महत्त्वाचं मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस सुद्धा सुरू झालेली आहे. तर ही कागद पडताळणीची प्रोसेसमध्ये मित्रांनो कशा पद्धतीने गोष्टी होतील, तसेच मित्रांनो काय काय कागदपत्र तुम्हाला सोबत न्यायचं आहे आणि मित्रांनो सेम डे जे आहे ते म्हणजे त्याच दिवशी नियुक्ती आदेश सुद्धा इथे दिले जाणार आहे. तर त्याच्याबाबत मित्रांनो माहिती आपण पाहणार आहोत. तसेच मित्रांनो बाकीचे जे पद आहेत, गट ड चे जे पद आहेत, तर त्यांचे निकाल जे आहेत ते कधीपर्यंत लागतील, तर मित्रांनो त्याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असाल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे आणि मित्रांनो शेजारी बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे, तसेच या व्हिडिओला लाईक करून टाकायचे आहे. तर चला मित्रांनो सुरुवात करूयात आपण. तत्पूर्वी मित्रांनो जर तुम्ही आगामी परीक्षांसाठी तयारी करत असाल, त्यामध्ये जिल्हा न्यायालय असेल, पुरवठा निरीक्षक असेल, त्याच्यानंतर आरोग्य आरोग्य विभागाचे मित्रांनो जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक, त्यानंतर मित्रांनो पर्यवेक्षिका हे पद आहेत. तर मित्रांनो यांच्यासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्यांचे मित्रांनो तुम्ही सराव पेपर जे आहे ते सोडू शकतात, अभ्यास करू शकतात. तसेच मित्रांनो आदिवासी विभाग भरती आहे त्याचे देखील मित्रांनो तुम्ही तयारी इथे करू शकतात. मित्रांनो करंट अफेअर्स चालू घडामोडीबद्दल बोलायला गेलं तर इथे तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल आहे आणि मागील वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका मित्रांनो तुम्हाला अभ्यासामध्ये जे आहे ते गाईड सारखं काम करतात. तर मित्रांनो त्या तुम्हाला फ्रीमध्ये सगळ्या उपलब्ध करून दिलेल्या आहे. स्टडी पीडीएफ बँकमध्ये इथे फ्रीचं फोल्डर आहे, तिथून तुम्ही ॲक्सेस करू शकतात आणि डाउनलोड देखील करू शकतात. तर पहा मित्रांनो ज्या पदांचा आता निकाल जाहीर झालेला आहे, दहा पदांचा मित्रांनो एकूण निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. कोणकोणती पदं आहेत ती एकदा आपण पाहून घेऊयात. तर पहा मित्रांनो ऑनलाईन परीक्षेअंती T C S I O N T C S या कंपनी यांनी गट क संवर्गातील खालील दहा पदांची निवड यादी, प्रत्यक्ष यादी, गुणानुक्रम, प्राप्त गुणांची यादी सादर केलेली आहे. त्यानुसार अंतरिम निवड यादी, प्रत्यक्ष यादी व गुणानुक्रमे प्राप्त यादी याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो अंतिम निवड यादी जी आहे आणि प्रत्यक्ष यादी जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे कोणत्या पदांसाठी, तर या दहा पदांसाठी. आहार तज्ज्ञ, कनिष्ठ अवेक्षक, त्याच्यानंतर मोल्डरूम तंत्रज्ञ, त्यानंतर नळ कारागीर नळ कारागीर म्हणजेच प्लंबर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्य, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, त्यानंतर हिस्टोपॅथिक तंत्रज्ञ, गृहनिवस्त्रपाल आणि ग्रंथपाल. तर यांच्या मित्रांनो याद्या ज्या आहेत तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जातील. तसेच मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक आहे या वेबसाईटची. मित्रांनो नॅशनल हेल्थ मिशन महाराष्ट्राचं जे मित्रांनो ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर देखील मित्रांनो निकाल जे आहे ते अपलोड झालेले आहेत, तिथे उपलब्ध झालेले, इथून तुम्ही डाउनलोड करून पाहू शकतात. ठीक आहे. तर मित्रांनो काही महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये ते पाहून घ्या. तर प्रस्तुत अंतरिम निवड यादी व प्रत्यक्ष यादीमध्ये एकाच दोन याप्रमाणे प्रत्यक्ष यादीवर उमेदवार घेण्यात आलेले असून सदरील तिन्ही उमेदवार कोणत्याही कारणास्तव नियुक्तीस पात्र ठरल्यास गुणानुक्रमे प्राप्त गुणांच्या यादीतून पुढील उमेदवाराचा विचार करण्यात येईल अपात्र ठरल्यास. म्हणजे मित्रांनो एका पदासाठी जे आहे ते दोन उमेदवार जे आहेत ते मित्रांनो इथे म्हणजे प्रत्यक्ष यादीमध्ये ठेवलेले आहे. जी तुमची प्रत्यक्ष यादी आहे, वेटिंग लिस्ट आहे, म्हणजे एका पदासाठी तर मित्रांनो दोन उमेदवार जे आहेत ते वेटिंगला ठेवलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यातून मित्रांनो तो समोरचा निवड झालेला जो उमेदवार आहे तो जर अपात्र ठरला तर त्याच्या मागचा मित्रांनो उमेदवार घेतला जाईल वेटिंग लिस्टमधला. आणि हे तिन्ही मित्रांनो जर अपात्र ठरले, तिन्ही मित्रा तिन्ही जे कॅन्डिडेट आहेत, विद्यार्थी आहेत, तर त्यांचा मित्रांनो इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इतर काही प्रॉब्लेम झाला तर त्याच्या पुढचा उमेदवाराचा जो आहे तो विचार केला जाईल. आणि मित्रांनो ती प्राप्त गुणांची यादी सुद्धा मित्रांनो तिथे अटॅच केलेली आहे, तुम्ही निकालामध्ये पाहिली असेल ती याच्यासाठीच. ठीक आहे, त्यानंतर पुढचा मुद्दा पहा, या अंतरिम निवड यादी व प्रत्यक्ष यादीमध्ये जाहिरातील नमूद मुद्दा क्रमांक नऊ परीक्षेचे एकूण म्हणजे पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला इथे आवश्यक आहे, तरच मित्रांनो तुमचा इथे उमेदवार विचार जो आहे तो केला जाईल. म्हणजे तुम्हाला दोनशे पैकी किती मार्क्स इथे असणे आवश्यक आहे, तर तुम्हाला नव्वद मार्क्स हे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो बऱ्याच ठिकाणी जे आहे ते नव्वद मार्क्स जे आहे विद्यार्थ्यांना मिळाले नाही, तर एक दोन पोस्टसाठी जे आहे ते म्हणजे जागा जी आहे ती रिकामी देखील इथे राहू शकते, काही ठिकाणी राहिलेले आहेत म्हणजे तिथे विद्यार्थीच नाहीये. काही अशा पोस्ट आहेत की त्यांना टेक्निकल क्वालिफिकेशन आहे आणि तिथे अर्जच आले नाही किंवा आले तरी त्यांना तिथे मार्क जे आहे ते मिळालेले नाही. त्यानंतर अंतिम निवड यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणी करून नियुक्ती देण्याचे वेळापत्रक विभागाच्या संकेतस्थळावर जे आहे ते प्रसिद्ध करण्यात येईल. आता मित्रांनो एका पदासाठी जे आहे कागदपत्र पडताळणीचं मित्रांनो जाहीर झालेलं आहे, तर त्याच्याबाबत आपण पाहूयात. तर पहा मित्रांनो उपसंचालक आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळाचं मित्रांनो हे जाहीर झालेले कागदपत्र पडताळणीबाबतचं वेळापत्रक ग्रंथपाल या पदासाठी, तर इथे विषय दिलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे पहा बाकीचा संदर्भ वगैरे दिलेला आहे टी सी एसचा, जी आरचा वगैरे. तर त्या अनुषंगाने आपणासोबत जोडलेल्या परि वेळापत्रकानुसार व समुपदेशन प्रक्रियेबाबत सूचनानुसार ग्रंथपाल किंवा लायब्ररीयनपदी कागदपत्र पडताळणीसाठी पडताळणी करण्यात येणार आहे. त्यान्वये आपणास या पत्राद्वारे कळवण्यात येते की आठ दोन दोन हजार चोवीस रोजी साडेनऊ पूर्वी प्राचार्य आरोग्य सेवा कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र कोल्हापूर इथे पत्ता दिलेला आहे, येथे समुपदेशन व कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहावे. तर मित्रांनो लक्ष द्या, इथे कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला कुठले कागदपत्र आवश्यक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला मूळ कागदपत्र म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमचे एक लागतील आणि सोबत तुमची एक सेल्फ अटेस्टेड जी आहे ते मित्रांनो कॉपी लागेल, म्हणजे झेरॉक्स कॉपीज लागतील. इथे मित्रांनो लिस्ट दिलेली आहे. तुमचं मित्रांनो शैक्षणिक प्रमाणपत्र दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा इतर जे काही क्वालिफिकेशन असेल त्याचं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी, त्याच्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट नॉन क्रिमिनल जर तुम्ही लागू असाल तर, त्यानंतर आता मित्रांनो पॅरामेडिकल काही पदांसाठी आवश्यक आहे ते लागू असल्यास, त्याच्यानंतर तुम्ही सध्याच्या ज्या पत्त्यावर राहतात मित्रांनो त्या पत्त्याचा पुरावा तुम्हाला इथे आवश्यक आहे. तर पॅन कार्डवर किंवा आधार कार्डवर, पॅन कार्डवर तर ॲड्रेस नसतो, आधार कार्डवर मित्रांनो तुमचा ॲड्रेस असतो, तर तो ॲड्रेस म्हणून तुम्ही घेऊ शकता, घेऊन जाऊ शकतात. किंवा मित्रांनो आणखी त्याचा पत्ता म्हणून तुम्ही लाईट बिल जे असतं तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल ते देखील तुम्ही घेऊन जाऊ शकतात. आणि मित्रांनो दोन पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला इथे लागतील. आणि बाकीचे इथे इतर आरक्षण जर घेत असाल तुम्ही भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, ई डब्ल्यू एस किंवा फवारणी कामाचा अनुभव वगैरे, तर त्याचं सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्याच्यानंतर M S C I T वगैरे किंवा इतर काही तुम्ही उत्तीर्ण केला असेल त्याचा आवश्यक आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादासाठी म्हणजे तुमची जन्मतारीख किंवा जन्म ठिकाण याची माहितीसाठी मित्रांनो तुम्हाला काय लागेल, तर जन्मनोंद प्रमाणपत्र म्हणजे बर्थ सर्टिफिकेट किंवा दहावीचं प्रमाणपत्र ज्याच्यावर तुमची जन्मतारीख असते किंवा शाळा सोडल्याचा दाखला त्याच्यावर तुमची जन्मतारीख असते, म्हणजे तो वयाचा पुरावा झाला तुमचा.
ठीक आहे. आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जर आवश्यक असेल तर तुम्हाला तिथे भरून द्यावं लागतं किंवा मग तुम्हाला नमुना जो आहे तो दिला जातो, तिथे तुम्हाला सही करावं लागते. त्यानंतर मित्रांनो आता महत्त्वाची गोष्ट इथे पहा, तर इथे तुम्हाला हे वेळापत्रक जे जाहीर झालेलं आहे तर मित्रांनो नोंदणी म्हणजे साडेनऊ ते साडेदहा या कालावधीमध्ये तुम्हाला तिथे पोहोचायचं आहे, तिथे तुमची नोंदणी वगैरे होईल. त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणी तुमची सुरू होईल दहा पाच सकाळी दहा वाजल्यापासून. त्यानंतर मित्रांनो एका तासामध्ये या गोष्टी झाल्यानंतर समुपदेशन फेरीबाबत माहिती जी आहे तुम्हाला अकरा ते साडे अकरा या वेळेमध्ये दिली जाईल. आता समुपदेशन म्हणजे पहा मित्रांनो बऱ्याचशा पोस्ट अशा आहेत ते त्याच्यामध्ये जे आहेत ते म्हणजे डायरेक्टली आपल्याला पोस्टचं नाव दिलेलं नाही आहे आणि कोणतं मंडळ घ्यायचं किंवा कुठे सिलेक्शन घ्यायचं कोणत्या सर्कलमध्ये हे पण आपल्याला दिलेलं नाही आहे गटडच्या पोस्टमध्ये. तर मित्रांनो इथं समुपदेशन तुमचं होणार आहे, म्हणजे तिथे काउन्सिलिंग होणार आहे, इंटरव्ह्यू नाही आहे मित्रांनो. हा समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंग, तुमच्याशी सल्ला किंवा तुम्हाला काही सल्ला दिला जाईल किंवा तुम्हाला तिथे कुठे निवडायचं आहे, कोणत्या पदासाठी तुम्ही जॉब योग्य आहात किंवा कोणत्या पदासाठी तुम्ही जॉब करू शकतात त्याबाबत मित्रांनो तुमच्याशी तिथे चर्चा होईल आणि त्यानुसार मित्रांनो तुम्हाला ते पद जे आहे ते दिलं जाईल. आणि मित्रांनो पाच साडे अकरा पासून पुढे सर्व उमेदवारांचे समुपदेशन आणि मित्रांनो नियुक्ती आदेश. समुपदेशन झाल्यानंतर मित्रांनो उमेदवारांचे उमेदवारांचे समुपदेशन पूर्ण झाल्यानंतर तात्काळ तुम्हाला नियुक्ती आदेश जे आहे ते काढले जातील. अशा प्रकारे मित्रांनो अत्यंत फास्ट जी आहे ती प्रोसेस सुरू आहे. परंतु मित्रांनो हे जे आहे ते ग्रंथपाल या पदासाठी. आता बाकीचे निकाल कधी लागतील तर त्याबाबत मित्रांनो माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो जे महाराष्ट्र शासनाचे मित्रांनो ऑफिशियल हँडल आहे, ट्विटर हँडल किंवा आपण एक्स हँडल आता याला म्हणूयात, तर याच्यामध्ये पहा मित्रांनो दहा संवर्गातील पदासाठी याच्या अगोदर पहा काय पोस्ट केले तर आरोग्य विभागातील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. तर राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या पुढाकाराने आरोग्य विभागातील रिक्त पदांचा अनुशेष दूर करण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या भरती प्रक्रियेअंतर्गत दहा संवर्गातील पदासाठी अंतिम निवड यादी व प्रत्यक्ष यादी व गुणवत्ता यादी दोन फेब्रुवारी रोजी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या. राज्य सरकारच्या वतीने गतवर्षी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस मेगा भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तर ड संवर्गातील एकूण दहा हजार नऊशे एकोणपन्नास पदांसाठी तीस नोव्हेंबर ते बारा डिसेंबर परीक्षा घेण्यात आली हे संदर्भात दिलेले आहे. भरती प्रक्रियेतील आहार तज्ज्ञ, कनिष्ठ अन्वेषक म्हणजे मित्रांनो हे जे निकाल लागलेले आहेत तर ते निकालाबाबत ते पदांचे नावं दिलेले आहेत, तर यांच्या याद्या व गुणवत्ता याद्या ज्या आहेत ते प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. आणि मित्रांनो या पदातील दहा संवर्गातील नियुक्ती आठ फेब्रुवारी पर्यंत करण्यात येणार असून उर्वरित संवर्गातील अंतिम निवड यादी व प्रत्यक्ष यादी आठ दिवसात लावण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो राहिलेले जेवढे पण पद आहेत तर त्यांच्या मित्रांनो प्रत्यक्ष यादी आणि अंतिम निवड यादी जी आहे ती आठ दिवसामध्ये लावण्यात येणार आहे. नियुक्त्या देखील लवकरात लवकर करण्यात येणार असून भरती प्रक्रिया गतीने व पारदर्शक पूर्ण करण्यासाठी डॉक्टर सावंत भरती कंपनीचे प्रतिनिधी समवेत वेळोवेळी बैठका घेऊन तसे निर्देश दिले होते. त्यानंतर मित्रांनो पारदर्शकतेबाबतीत बायोमेट्रिक वगैरे सर्व काही गोष्टी दिलेल्या आहेत, त्या मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत असतील, एवढ्या काही कामाच्या नाही, इथे आपण त्या चर्चा करण्यात काही अर्थ नाही आहे. ठीक आहे. तर मित्रांनो बाकीचे जे राहिलेले जे पद आहेत, राहिलेले जे निकाल आहेत, तर मित्रांनो त्यांच्या अंतिम निवड याद्या व प्रत्यक्ष याद्या ज्या आहेत कधी प्रसिद्ध होतील? तर मित्रांनो येणाऱ्या आठ दिवसामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये सगळ्यांच्या याद्या ज्या आहेत ते प्रसिद्ध होतील. तर मित्रांनो तुम्ही वेबसाईटला वेळोवेळी व्हिजिट करू शकतात किंवा मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. इथे तुम्हाला मित्रांनो अपडेट जे आहेत ते मिळत असतात. आणि मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबतीत सुद्धा सगळी माहिती जी आहे ते तुम्हाला मिळत जाते. तुमचा निकाल पाहायचा, त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया वगैरे सर्व काही गोष्टी मित्रांनो याचा अपडेट तुम्हाला इथे मिळत जाईल, माहिती मिळत जाईल. ठीक आहे, तुम्हाला मित्रांनो याच्याबाबत काही शंका असेल, काही तुमच्या मित्रांनो मत असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओ लाईक करा. तसेच मित्रांनो कागदपत्रांची जी लिस्ट आहे, कोणते कागदपत्र लागतील तर मित्रांनो त्याची लिस्ट पुन्हा एकदा जे आहेत मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकतो, तिथून मित्रांनो तुम्ही कागदपत्रांची यादी जी आहे ते करू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत ते आरोग्य भरती, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती याच्या बाबतीत डिस्कस केल्या. मित्रांनो या व्हिडिओ बाबतच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो इथून पुढे जे काही अपडेट येतील ते अपडेट मित्रांनो तुमच्यापर्यंत आपल्या युट्यूब चॅनलच्या आणि टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून शेअर केले जातील. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि बेलचं बटन सुद्धा दाबून ठेवायचं आहे. चला धन्यवाद, थांबतोय, बाय, ऑल ऑफ you.